प्रथमतः मी M S news Natha Sawant यांचे अभिनंदन करतो. पण जो बातमी दावून जो न्या- या प्रश्नाला मा- न्याय द्यायचा प्रयत्न केला, त्याचेही परिणाम हे आज दिसून आले आणि दोन दिवसानंतर हा रस्ता मोकळा झाला, खुला करण्यात आला.
आपण गेल्या आठ दहा दिवसापूर्वी या एम एस न्यूज चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी आंदोलनाचा इशारा आपण देण्यात आलेला होता. मी प्रथम एम एस न्यूज चॅनल व नाथा सावंत यांचं मनापासून अभिनंदन करतो.
नमस्कार, MS मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी नाथा सावंत. सध्या महाडिक वस्ती ते कनेरगाव या बारा तारखेला साधारणतः बातमी दाखवली होती आणि त्याचा परिणाम या ठिकाणी बातमीचा इम्पॅक्ट झालेला आहे आणि या कामाला खऱ्या अर्थानं सुरुवात झालेली आहे. आणि रस्ता जो आहे, येथील नागरिक असतील, शाळकरी मुले असतील, ज्येष्ठ असतील, वृद्ध असतील, यांच्यासाठी जो रस्त्याचा मोठा प्रलंबित मार्ग होता तो या ठिकाणी सुरू झालेला आहे. आपण येथील ज्यांच्या मुलाखती पहिल्यांदा आपण ज्या रस्त्याच्या संदर्भात घेतल्या होत्या त्या सुरेश लोंढे आपल्यासोबत आहेत. अं, भाऊ, काय सांगाल की बातमीच्या इम्पॅक्टनं कॉन्ट्रॅक्टरला जागा आलेली आहे, रस्ता खुला झालेला आहे?
प्रथमतः मी M S news Natha Sawant यांचे आणि येथील सर्व देशमुख महाडिक बरगंडे वस्ती या सर्व नागरिकांचं अभिनंदन करतो. आणि ह्या रस्ता ज्या दिवशी आम्ही ह्या रस्त्यावर उभं राहिलो आणि आंदोलनाचे प्र पवित्रा घेतला, त्यावेळेस आपण जो बातमी दावून जो न्या या प्रश्नाला मा न्याय द्यायचा प्रयत्न केला, त्याचेही परिणाम हे आज दिसून आले आणि दोन दिवसानंतर हा रस्ता मोकळा झाला, खुला करण्यात आला. परंतु उर्वरित काम लवकरात लवकर कॉन्क्रीट करणं असो, दोन्ही बाजूला स्पीड ब्रेकर असू देत, पलीकडल्या बाजूचा जो अजून अर्धवट रस्ता राहिलेला आहे त्याची पण चित्रीकरण करून त्याचं पण तो रस्ताही तोही रस्ता अशाच प्रकारे खुला करण्यात यावा. आणि तर परत आम्हाला अजून आंदोलनाचा हत्यार उपसून या लो त्यासाठी अजून त्या प्रयत्न करावे लागतील, त्याची नोंद प्रशासनानं दखल न घ्यावी एवढीच विनंती आहे.
अं, भाऊ, काय सांगाल की रस्त्याला हा सुरू झालेला आहे, परंतु येथील जे आहे डांबरीकरण किंवा कडीकरण काही झालेलं नाही.
आपण गेल्या आठ दहा दिवसापूर्वी या एम एस न्यूज चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी आंदोलनाचा इशारा आपण देण्यात आलेला होता. मी प्रथम एम एस न्यूज चॅनल व नाथा सावंत यांचं मनापासून अभिनंदन करतो, कारण त्यांच्या माध्यमातून टेंभुर्णी शहरामध्ये ज्या काही अडचणी असतात ह्या चॅनलच्या माध्यमातून ते प्रामाणिक सोडवण्याचा प्रयत्न करतात. आम्ही या ठिकाणी त्यांना येस महाडिक वस्ती कनेरगाव रोड या ठिकाणी स विनंती केली की तुम्ही या ठिकाणी या आणि असा असा आमचा प्रश्न प्रलंबित आहे, तर आपल्याला या ज सदर रोडचे हायवेचे काय एन एच आयचे कोण जे अधिकारी असतील आणि सदर कॉन्ट्रॅक्टर असतील त्यांना आम्ही आंदोलनाचा इशारा देण्या दिला होता. आणि त्या ठिकाणी त्याच दिवशी संध्याकाळी या ठिकाणी सदर कॉन्ट्रॅक्टरनं पोकलँड मशीन त्यांची यंत्रणा पाठवून हा जो रो आमचा महाडिक वस्ती कनेरगाव रोड आहे तो खुला करून दिलेला आहे आणि उर्वरित सुद्धा या ठिकाणी काम राहिलेलं आहे. तर सदर मी आज या सर्व गावकऱ्यांच्या या या भागातील सगळ्या शेतकरी, विद्यार्थी, नागरिकांच्या वतीनं अजून मी त्या सदर कॉन्ट्रॅक्टरला आवाहन करतो की तुम्ही हा राहिलेला सुद्धा काम त्वरित पूर्ण करावं आणि या ठिकाणी कॉन्क्रीट असेल तुमच्या जे टेंडरला जे काय असेल डांब डांबरीकरण असेल ते त्वरित करण्यात यावं, कारण आता पावसाळ्याचे दिवस आहेत, कारण लोकांना येण्या जाण्यासाठी या ठिकाणी चिखल होणार आहे. या ठिकाणी त्यांनी त्वरित काम करावं अशी विनंती मी गावकऱ्याच्या वतीनं करतो.
हा दादा, काय सांगाल की बरेच दिवस जवळजवळ चार पाच वर्ष झालं रस्ता बंद होता, रस्ता खुला झालाय.
काय आता भाऊने झाला सांगितलंय, भाऊने सांगितलं तीच बरोबर सांगितलं.
बरोबर सांगितलं. काय आनंद वाटतो का रस्ता खुला झाला?
आनंद झालाच की आता.
कारण लांबून आपल्याला जायला लागत होतं.
चार पाच चार किलोमीटर अंतर वाढलं लोकांनी.
बरं, काय नागरिकांच्या काय शाळकरी मुलांना जास्त करून त्रास होता?
बोला की.
शाळेतील मुलांचा जास्त त्रास होता ना इथं?
शाळकरी मुलाला मी चार चार किलोमीटर चार किलोमीटरचा फरक पडलाय.
चार किलोमीटर. पण आता बरं झालं, खुला झाला.
आता आता चांगलं.
ठीक आहे, ठीक आहे. दादा, काय सांगेल की जे शाळेकरी मुलं असतात ज्येष्ठांना या रस्त्याचा भयंकर त्रास होता, रस्ता कसा कसा ना खुला झालाय?
हो, चांगला आनंद वाटतोय. शाळकरी वयस्कर माणसांना येण्या जाण्याचा त्रास व्हायचा, अ, बाजारला वगैरे जावं लागायचं. इथून केम्पसनं येण्या जाण्याची वाहतूक आहे. अ, सर्वांच्या सहकार्याने झाला, भाऊच्या, सूर्यभाऊच्या, आबाच्या वगैरे तुमच्या एम एस मराठी न्यूजच्या बातमी दखल घेतली. हा.
त्या बघा, चला, असं जर सध्या जर केलं तर कुठेतरी काम प्रलंबित असेल. खरं तर MS Marathi कधीही सामाजिक का कार्यक्रमासाठी किंवा यासाठी कधी बी पुढाकार असतो आणि ह्या बातमीचा इम्पॅक्टच म्हणावा लागेल. या बातमीच्या इम्पॅक्टने येथील रस्ता आहे तो या ठिकाणी खुला तर झालेला आहे, परंतु येथील कॉन्क्रीट कधी होते किंवा याच्या टेंडरमध्ये काय असेल, रस्ता सिमेंटचा असेल किंवा डांबरीकरण असेल, तो लवकरात लवकर करावा, कारण पावसाळा तोंडावरती आहे आणि इथं गाळ होऊन परत एकदा काही घटना घडू नये यासाठी कॉन्ट्रॅक्टरनं पाऊस चालू व्हायच्या आधी हा रस्ता व्यवस्थित व्यवस्थित करावा हीच विनंती या येथील वस्तीवरच्या वती लोकांच्या वतीनं, नागरिकांच्या वतीनं केली जाते. मी कॅमेरामन सह Natha Sawant, M S Marathi news, Marathi माणसाचा मराठी चॅनल.